सोलापूर जिल्ह्याची वरदायनी उजनी धरण सध्या एकशे चार टक्के भरले असून धरणात दोन वरून सहा हजार क्युसेक आवक येत आहे या पार्श्वभूमीवर सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी उजनी धरणातून भीमा नदीत सोळाशे क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे हे पाणी विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोडले जात आहे सोलापूर सह पुणे नगर व धाराशिव या शहर जिल्ह्यासाठी वरदान असलेले उजनी धरण सध्या पूर्ण क्षमतेने भरले आहे सोलापूर जिल्ह्यातील दीड ते पावणे दोन लाख हेक्टरला उजनीचे थेट पाणी मिळते याशिवाय शंभर पेक्षा अधिक ग्रामपंचायतीचा सोलापूर धाराशिव कर्जत अशा शहरांचा पाणीपुरवठा देखील उजनीवरच अवलंबून आहे पुणे व सोलापूर जिल्ह्यातील एमआरडीसी उजनीचाच आधार आहे उजनी धरण भरल्याने उन्हाळ्याची चिंता मिटली आहे पंधरा दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस सुरू असल्याने उजनीतून आता भीमा नदीत सोळाशे क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे सध्या कालव्यातून तीनशे क्युसेक्स दहीगाव व सिनामाडा उपसा सिंचन योजनामधून दोनशे साठ क्युसेक्स आणि बोगद्यातून चारशे क्युसेक्स पाणी सोडले जात आहे दौंडवरून येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यास नदीतील विसर्ग वाढू शकतो असे उजनी धरण पूरनियंत्रण विभागाने स्पष्ट केले आहे